नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे आणि आजची रेसिपी आपण बनवणार आहोत सूप. ह्या सूपमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. हे सूप पिल्याने आपली हाडे मजबूत होतात व आपले भरपूर आजार हे आणि बरे होतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे सूप बनवण्यासाठी मी इथे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे, त्या कापून घेतलेल्या आहे आणि आपल्याला जाड शेंगा घ्यायच्या आहे. जाड शेंगा घेतल्या तर त्याचा गर जास्त पडतो, म्हणून आपल्याला इथं जाड शेंगा घ्यायच्या आहे. आणि आता ह्या शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहे, त्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व शेंगा इथे सोलून घेतलेल्या आहे, सर्व त्याची साल मी काढून घेतलेली आहे. आता ह्या शेंगा आपण चाळणीमध्ये धुवून घेणार आहोत. इथे मी शेंगा धुवून घेतलेल्या आहे. आता मी गॅसवर कुकर ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. साजूक तूपमुळे आपल्या सूपला टेस्ट खूप छान येते. तूप गरम झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी टाकायची आहे. जिरे आणि मोहरी इथं आपली चांगली फ्राय झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये 9-10 कढीपत्त्याची पाने टाकायची आहे आणि कढीपत्ता पण आपल्याला याच्यामध्ये चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे. आता याच्यामध्ये थोडासा लसूण मी बारीक करून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. त्याचबरोबर 2 मिरच्याचे मी तुकडे करून घेतलेले आहे, ते पण याच्यामध्ये टाकून घेऊ. एक कांदा मी कापून घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि अर्धा मिनिट हा कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. आता याच्यामध्ये एक टोमॅटो कापलेला तो पण मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आता हे सर्व चांगले आपण मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगलं फ्राय झालेलं आहे. आता आपण ह्या शेवग्याच्या शेंगा याच्यामध्ये टाकून घेऊ. आता ह्या शेंगा पण आपण याच्यामध्ये चांगल्या परतून घेऊ. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीपुरते मीठ टाकून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी याच्यामध्ये आपण टाकून घेऊ आणि हे सर्व आता पुन्हा आपण मिक्स करून घेऊ चांगलं. आता आपण कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेऊ.
आता हे सर्व चांगले मिक्स करून घेऊ. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊ आणि याच्या आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत गॅसवर. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण बघू आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत का. हे बघा, आपल्या शेंगा इथं मस्त शिजलेल्या आहेत. अशाच गाळ आपल्याला करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपले सूप खूप छान बनते. इथे मी पुरणाची चाळणी घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ह्या शेंगा सर्व ओतून घ्यायच्या आहे. हे बघा किती छान आपल्या शेंगा इथं शिजलेल्या आहेत. आता आपल्याला मॅशरनी ह्या शेंगा अशा बारीक करून घ्यायच्या आहे. हे बघा, म्हणजे याचा गर चाळणीमधून खाली पडन. हे तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता. मैत्रिणींनो, शेवग्याच्या शेंगामध्ये दुधापेक्षा 4 पट जास्त कॅल्शियम असते व याच्यामध्ये अ, ब, क ही जीवनसत्वे असतात, जी आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची असतात. त्याच्यामुळे शेवग्याच्या शेंगाचा आपल्या आहारात वापर केलाच पाहिजे. इथे मी सर्व गर याच्यामधून काढून घेतलेला आहे. हे बघा मैत्रिणींनो, हे बघा आपलं सूप इथं किती छान इथे तयार झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते. आता इथे मी एका पातेल्यात पाणी घेतलेलं आहे आणि हा काही शेंगाचा जो चोथा आहे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. सर्व चोथा मी याच्यामध्ये टाकून घेते. आता हे आपण असं हातात घेऊन पिळून घेणार आहोत ह्या शेंगा, म्हणजे याच्यामध्ये जर थोडाफार गर शिल्लक असेल तो याच्यामध्ये निघेल. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पिळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये काही शिल्लक राहिलेलं नाहीये. हे बघा, सर्व पिळून मी काढून घेतलेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊ. आता हे पाणी पण आपण या चाळणीमधून गाळून घेऊ. आता आपण हाताने हे असं थोडंसं मॅश करून घेऊ. हे बघा, आपलं सूप इथे तयार झालेलं आहे. हे बघा किती छान आपलं सूप झालेलं आहे शेवग्याच्या शेंगाचं. आता हे सूप मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आपण लिंबू पिळून घेणार आहोत.
आपलं सूप इथं तयार झालेलं आहे. आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवणारं सूप, आपल्या शरीरात भरपूर प्रमाणात कॅल्शियम वाढवणारं सूप, आपले रक्त शुद्ध करणारं हे सूप इथं रेडी झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, असे सूप तुम्ही नक्की बनवून प्या आणि तुमच्या कुटुंबाला पण द्या. आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. तुमच्या छान छान कमेंट वाचायला मला खूप आवडतं. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि मस्त खा.